नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. दुपारची वेळ होती, मुलांना खूप भूक लागलेली होती, तर मग काय बनवायचं, तर मग बनवली गरम गरम खिचडी. खिचडीसाठी मी साहित्य घेतलेले आहे. गाजर, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, थोडा कढीपत्ता, शेंगदाणे, लसूण. सर्वात आधी मी कांदा परतवून घेणार आहे. परत कांदा परतवण्यासाठी मी त्यामध्ये थोडे तेल टाकलेले आहे. बाजूला मस्त ओल्या शेंगा भाजत आहे. मोहरीचा आणि जिऱ्याचा तडका मारून घेतला. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे परतवून घेणार आहे. शेंगदाणे, कांदा, लसूण व्यवस्थित असे परतवून झाल्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाक छान अशी टेस्ट येण्यासाठी. त्यानंतर टोमॅटो, गाजर व्यवस्थित असे परतवून घेतले. बटाटे घेतलेले आहे मी स्वच्छ धुवून बटाटे टाकून घ्यायचे. हे सर्व साहित्य व्यवस्थित असे परतून झाल्यानंतर मी घेतला आहे मसाला. त्यामध्ये हळद, काळा मसाला आणि थोडी लाल मिरची. छान असे परतून झाल्यानंतर तुम्ही तांदळाच्या अंदाजानुसार पाणी टाकू शकता. मी दोन तांबे पाणी टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. येथे मी घेतलेले आहे तांदूळ आणि तुरीची डाळ. पाण्याला उकळ फुटलेला आहे आणि तांदूळ पण मी छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. पाण्याला उकळ फुटल्यानंतर मी तांदूळ त्यामध्ये टाकून घेतले आणि मिक्स सर्व साहित्य एकत्र मिक्स करून मी झाकण लावून एक शे दोन शिट्ट्या करून घेणार आहे. दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. हे बघा, झाली गरम गरम झटपट अशी खिचडी तयार.
मस्त गरम गरम खिचडी, त्यासोबत लोणचं, पापड. व्हिडिओ आवडल्यास, खिचडी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान असे कमेंट्स करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील.